खरं तर मी बोलतानाच माझी धडधड वाढलेली आहे, तुमची काय अवस्था असेल मी कल्पना करू शकतो. तर आता आपण तो निर्णय जाहीर करणार आहोत ज्याची वाट आपण सगळेजण बघत आहोत. तर मी कुणाल क्षीरसागर यांना विनंती करतो की त्यांनी जो निकाल लागलेला आहे तो समोर स्क्रीनवरती त्यांनी डिक्लेअर करावा. धक धक माझी वाढली इथे उभं राहून. कोण होईल इन मिनिस्ट्रीचा मुख्यमंत्री याची उत्सुकता सर्वांच्या चेहऱ्यावरती जी दिसत आहे ती उत्सुकता काही सेकंदामध्येच तुमच्या समोर ते नाव येणार आहे. सुंदर चेहरे दिसत आहेत सर्वांच्या समोरून मला. सर्वांचं स्क्रीनकडे असं लक्ष आहे की कधी एकदा डिक्लेअर होतं, मी पहिला कधी बघेन. इन मंत्रिमंडळ 2016-17चं हे मंत्रिमंडळ या ठिकाणी जाहीर होतंय. मुख्यमंत्री पदासाठीचे 7 उमेदवार. अनिकेत मोरे सातारा, अरे बापरे, 2 नंबरसाठी टाय झाला आहे, 2 नंबरसाठी टाय झाला आहे. काटे की टक्कर. या सर्वांसाठी अगोदर जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे सर्वांच्या. गजाला खान आणि Vivek Pawar या दोन नावामध्ये टाय झालेला आहे. तर मी माननीय विधानसभा अध्यक्षांना विनंती करतो की या दोन्हीपैकी दुसरा आणि तिसरा नंबर त्यांनीच जाहीर करावा.
Vivek Pawar आणि जेनाल जैन नाही खान.
2 आणि 3 नंबर च मंत्रीपद माननीय विधानसभा अध्यक्ष या ठिकाणी जाहीर करतायत. सर,
आता या ठिकाणी अतिशय अवघड असा निर्णय करायचं काम मला सांगितलंय. Vivek Pawar आणि गजला खान या दोघांना समान मतं पडली. खरं म्हणजे याच्यामध्ये वेगवेगळे पर्याय आहेत. एक तर ईश्वर चिठ्ठी पण असते, टॉस पण केला जातो, पण तरी हा प्रयोग टाळून मी विधानसभेचा अध्यक्ष असल्यामुळे काय जे निर्णय करायचा तुम्ही करा आणि त्याचा काय परिणाम होतील ते तुम्हीच भोगा. पण साधारणतः असं आहे की आपण बघतो की नैसर्गिक न्याय करताना स्वाभाविकपणे आपल्याला दोन्हीच्या जरी मतं सारखी पडली असली तरी आपण अनेक विचार करतो. तसं कबड्डी खेळामध्ये एक कबड्डी घालत जातो आणि त्याला 7-7 जण घेरतात, तेव्हा सहानुभूती कोणाच्या बाजूला राहते तर तो खेळतो त्याच्या बाजूला. जसं रस्त्याने एक मोटरसायकलवाला चालला आणि दुसरा कारवाला आला आणि दोघांची धडक झाली, सहानुभूती जाती ती त्या मोटरसायकलवाल्याकडे, आणि त्यामुळे स्वाभाविक माणसाची स्वाभाविकता आहे. म्हणून अशी सहानुभूती आहे. आता खरं म्हणजे सहानुभूतीने निर्णय करता येत नाही, गोष्ट खरी आहे. कायद्याच्या चौकटीत कुठे सहानुभूतीने निर्णय करता येत नाही. पण हे उदाहरण मी सांगितले आपल्याला की माणूस काय विचार करू शकतो. आणि म्हणून मला असं वाटतं की गजला खान यांना आपण निश्चितपणे त्यांची निवड करावी असं वाटतं.
जोरदार टाळ्यांनी आपण गजला खानचं अभिनंदन करूया. या इन मंत्रिमंडळ 2016-17ची उपमुख्यमंत्री म्हणून गजला खान यांची या ठिकाणी घोषणा झालेली आहे. यानंतर माननीय अध्यक्षांना विनंती करतो की मी आता जी यादी आपल्याकडे सुपूर्द करेन त्या खात्याच्या मंत्र्यांची नावं आपण या ठिकाणी जाहीर करावीत.
मुख्यमंत्री अनिकेत मोरे, आता ज्यांचं नाव आपण घोषित केलं, उपमुख्यमंत्री गजाला खान, गृहमंत्री Vivek Pawar, उपमुख्यमंत्र्याला पेक्षा गृह खातं महत्वाचं आहे. अर्थमंत्री तेजस पाटील.